आता आम्ही चाललेलो आहे पुण्याला. हाय टेडी, मी आता करत आहे टेडी च केस नीट. टेडीला खूप घाण लागली आहे. नीट केस विंचरायचे, घाण खूप झाली teddy.
What are you doing, baby?
आया मी करत आहे माझ्या
Ritika, what are you doing?
मी माझी टेडी खूप खराब झाली म्हणल्यावर मी हिता तिला झोपवणार आणि तिची केस नीट विंचरून तिला साफ करणार.
काय झाले तिला? धूळ बसलेली?
हो, मी जेव्हा गावाला गेलते तेव्हा खूप तिला धूळ बसला. तिला मी आता झोपवते, तिची केस अशी नीट करते आणि कंगवा आणि त्यांना विंचरते.
ए कांगवाय काय आहे त्याला काय बोलतात इंग्लिशमध्ये?
Comb.
Oh, what are you doing?
I am I am combing my teddy's hair.
Okay. Teddy कुस टेडीला साफ कशाने केली तू?
मी साफ नाही केली, मी आत्ता साफ करायला घेतलंय.
होय.
हा,
अरे, टेडीचा कलर कोणता आहे हा?
रेड.
रेड कलर आहे.
हा, लाल म्हणजे लाल.
आणि त्याला टाय बी नाही.
हा, त्याला टाय आहे, त्याच्या टाईला पण मी नीट करणार.
होय काय?
हा.
तुझा हा टेडी बिअर फेवरेट आहे?
हा, खूप.
ओके. आता टेडी बिअरला उठून बसव ना, आता झाले ना रेडी?
नाही झालं आताच तर, आता पायाची केस विंचरणार नीट.
होय काय?
हा.
बर, झाले ना आता. फूट बिन झालेत, हँड बिन झालंय.
नाही, हँड नाही झालं, हँड नाही विंचर.
टेडीचा अगं उच उ- तिला उच उचलून बसव आणि त्याचे अं, डोक्याचे हेअर व्यवस्थित कर.
हा, करते, सगळं करणार. टेडी बिअर खूप फाटायला लागलाय म्हटलं मी नंतर मम्मीकडनं शिवून घेणार त्याला. फाटायला लागलाय म्हणून मी त्याला क्लीन करणार टेडी बिअरला.
हा. तुझा कधी टेडी बिअर आणला घेतलाय हा?
दिल्लीला खूप जुना.
खूप जुना आहे.
हा, आता त्याला मी नवीन करतेय.
ओके. बाथिंग बिन करतो टेडी बिअर?
नाही, मी तर त्याची केस नीट विंचरते, त्याचे सगळे असे क्लिनिक लावते, सगळं करते त्याला मी.
हम्म, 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 हम्म.
आईज किती त्याचे क्यूट आहेत, दाखव बघू. अरे भाई, खूप मोठे आहेत.
मोठे आहेत ना,
आणि नोज, नोजी देखो, नोजी उसकी.
लाल कलरची आहे पण ते ऑरेंज दिसते, त्याच्यामध्ये ब्लॅक. त्याला नीट असं विंचरायचं. इकडे वाजलेले आहे सकाळचे सात आणि हे बघा अं, किती मस्त झाड आहे आणि हवा एक- एकदम गार येते. आणि हे बघा इथं सगळी घरं आहेत आणि इथं एक पिंपळाचं मोठं झाड आहे आणि इथं आमचं झाड आहे, पण गुलाबाचं झाड हे झालं करपलं. हम्म, आणि हे याचं तसंच आहे. इथं झाडं इथे एक तर लावले बघा, याच्यात एक लावले बघा, मोठं मोठं आता होत चालले. आणि हे बघा इथनं राऊंड असं आहे. आणि इथं किती झाड आहेत बघा, खूप झाड आहेत ना. आणि खाली असा ग्राउंड आहे हे बघा. आणि अशी गाडी, असं मोठं आहे सगळं मोठं बघा, सगळं झाड आहे, हे आहे ते आहे. वरनं हवा पण खूप येते छान असल्यामुळं. हा आणि असा तिथनं रस्ता आहे. गुड मॉर्निंग गाईज, कसा आहात तुम्ही? आता मला सकाळ सकाळची भूक लागली म्हणून मी खातीये बनाना. वा, हे बघा, हम्म, खूप छान लागतोय, गोड आहे, गोड पण लागतोय आणि ना छान पण लागतोय. आता मी बघा अ, चांगल्या प्रकाशमध्ये आली आहे गॅलरीत. हवा पण चांगली सुटली आणि थंडी पण खूप वाजते. इथे एक पिंपळाचं झाड आहे आणि तो खूप सारी झाडं आहेत ना, आणि अ, खूप घरं पण आहेत इथं आ- अ, पोस्टिंगची, आणि अशी झाडं पण आहेत वेगळी वेगळी वेगळी, खूप आहेत झाडं इथं अशी. अ, आणि आहे ना इथं प्रकाश पण चांगला मिळतोय मला हव्याचा, आणि खूप असं चांग चांगलं असं झाडांमुळे ऑक्सिजन मिळतो. खूप अशी इथं झाडं लावलेली आहेत. मला असं आपल्याला ऑक्सिजन पण मिळतोय. अशी पक्षी पण फ्लाय करतायत. किती छान छान. गुड आफ्टरनून गाईज. हे बघा, आता माझी आंघोळ झालेली आहे आणि हे बघा, मी शेवाई पॅन्ट घातली आहे अशी मला आणि मेहंदी कलरची अशी पॅन्ट घातलेली आहे, म्हणजे शेवाईसारखी दिसते.
मेहंदी कलर आणि टी शर्ट न्यू.
आणि न्यू टी शर्ट आणि असे त्याला सूट्स.
कसा वाटला सांग.
कसा वाटला हा शर्ट न्यू? हे बघा, आणि तुम्हाला मी क्लिअरमध्ये दाखवते. हे बघा.